गाड्यावर मिळतात तसे एकदम टेस्टी व क्रिस्पी असे मंचुरियन. आज आपण मंचुरियनची रेसिपी बघणार आहोत, तेही गाड्यावर मिळतात त्यापेक्षाही खायला एकदम टेस्टी लागतात. तसेच मी इथे कोणताही फूड कलरचाही यूज केलेला नाही, तरीही या मंचुरियनला कलर एकदम छान आलेला आहे. चला मग बनवायला सुरुवात करूया. Gobi Manchurian. इथे मी एक कोबी घेतलेला आहे. आता ह्याचे वरचे आवरण एक मी काढून टाकणार आहे व बाकीचा कोबी आपल्याला चांगला बारीक करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही किसणीच्या साहाय्यानेही हा कोबी बारीक करून घेऊ शकता. मी इथे या कोबीचे असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे व ग्राइंडरमध्ये चांगला हा बारीक करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी ह्या पूर्ण कोबीचे बारीक तुकडे करून घेणार आहे व यामध्ये थोडे थोडे टाकून आपल्याला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही किसणीनेही हा कोबी किसून घेऊ शकता. अशा प्रकारे थोडं थोडं टाकून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे चांगले. या पूर्ण एक गड्डी कोबीचा मी इथे मंचुरियन बनवणार आहे. खायला एकदम टेस्टी, मुलांनी तर पूर्णच संपवले हे मंचुरियन. आता इथे किसून झालेला आहे आपला पूर्ण कोबी. आता इथे आपल्याला काय काय साहित्य टाकायचे ते बघूया. इथे मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. काळं मीठ, साधं मीठ इथे मी टाकून घेतलेले आहे व हे मी पूर्ण चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता मीठ टाकल्यानंतर या कोबीला पाणी सुटते थोडे. आता कोबी चांगला मिक्स झालेला आहे. आता मिठामुळे ह्याला पाणी सुटणार आहे. आता इथे आपल्याला बाकीचं काय काय साहित्य टाकायचे ते बघूया. मी इथे 2-3 चमचे soya sauce, red chilli sauce व काही लाल तिखट घेतले आहे आणि इथे आपण अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला मैदा लागणार आहे आणि कॉर्नफ्लॉवर. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आपल्याला नंतर मैदा लागेल तसं या मिश्रणामध्ये टाकायचे आहे. आता जो आपण कोबी बारीक केलेला होता त्यामध्ये आपल्याला प्रथम अद्रक लसूणची आपण पेस्ट जी केलेली आहे ती पेस्ट आपल्याला इथे टाकायची आहे. तर ही सगळी पेस्ट मी इथे 2 चमचे आहे ती सगळी इथं टाकणार आहे. व लाल तिखट तुम्हाला जसे हवे आहे तसे तुम्ही इथे तिखट ॲड करू शकता. आणि इथे सोया सॉस 2 चमचे मी इथं सोया सॉस घेतलेला आहे व इथं रेड चिली सॉस घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य टाकल्यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने.
आता आपण जो मैदा घेतलेला आहे तो मैदा आपल्याला ह्या मिश्रणामध्ये लागल तसा इथे वापरायचा आहे व अर्धी वाटी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरमुळं मंचुरियनला क्रंचीपणा येतो. आता मी हा अर्धी वाटी पूर्ण कॉर्नफ्लॉवर इथे टाकणार आहे व चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता थिकनेस येतो इथं. आता इथं पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, यामध्येच आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचे आहे. तर कॉर्नफ्लॉवर चांगलं मिक्स झाल्यानंतर इथे आपल्याला मैदा हा थोडा थोडा करून ॲड करायचा आहे. आता थोडा थोडा मी मैदा इथे ॲड करणार आहे. आता इथं मैद्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकते, तर जसं थिकनेस येईल तसं आपल्याला इथे मैदा ॲड करायचा आहे, जेणेकरून आपल्याला मंचुरियन तळताना टाकता येतील बरोबर गोल असे, तसं आपल्याला इथे मैदा ॲड करायचा आहे. तर मिश्रण बघा चांगले घट्ट होत आलेले आहे आणि आपण जे मीठ टाकलेले आहे त्यानेही ओलावा येतो, त्यामुळे इथे आपल्याला पाणी अजिबात लागत नाही. इथे बघा छान आता आपले हे मंचुरियनचे मिश्रण झालेले आहे रेडी. आता हे तळायला रेडी झालेले आहे. आता मैदा बघा इथे राहिलेला आहे, तेवढा जेवढा घेतला आहे त्यापेक्षा कमीच मैदा लागलेला आहे. आता मी असे छोटे छोटे आधी बॉल पूर्ण करून घेणार आहे, म्हणजे तळताना सोपे जाते, पटपट आपल्याला हे तळून घेता येतात मंचुरियन. सगळे असे गोल गोल आकाराचे मी हे मंचुरियनचे बॉल करून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे बॉल करून झालेले आहे. आता आपल्याला हे मंचुरियन तळायला घ्यायचे आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचे आहे. तेल चांगले गरम झाले की आपल्याला यामध्ये मंचुरियन तळायला घ्यायचे आहे. आता थोडेसे मी बॅटर टाकून बघितलेले आहे, तेल चांगले इथे आपले गरम झालेले आहे. आता एक एक करून आपल्याला मंचुरियन टाकून हे चांगले छान कलर येस तोपर्यंत आपल्याला क्रंची होस तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे 5-6 असे मंचुरियन मी एका टायमाला तळून घेणार आहे. आता गॅसची फ्लेम मी मीडियममध्येच ठेवलेली आहे. तर छान असे आपले इथे मंचुरियन तुम्ही बघा कलर छान आलेला आहे. अजिबात फूड कलर वगैरे काही वापरलं नाही. तुम्ही जे गाड्यावर मंचुरियन खाता त्यामध्ये फूड कलर वापरलेला असतो, त्यामुळे लाल एकदम लाल कलर आलेला असतो. आता इथे आपले मंचुरियन रेडी झालेले आहे. मस्त खायला एकदम टेस्टी लागतात, अगदी बाहेर भेटतात तशीच चव, मुलांनाही खूप आवडतात. बाहेरचे देण्याऐवजी तुम्ही असे घरी करून मुलांना देऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही मंचुरियनची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा आणि अशा प्रकारे तुम्हीही मुलांना घरी असे मंचुरियन करून देऊ शकता. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.